Community health nursing म्हणजे समुदायातील प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य सुधारण्यासाठी दिली जाणारी सेवा. यामध्ये nurse घरोघरी जाऊन रुग्णसेवा देते, ज्यासाठी Community Health Bag अतिशय महत्वाची असते. या बॅगेत nurse ला आवश्यक असणारे तपासणी उपकरणे, औषधे, प्राथमिक उपचार साहित्य, शिक्षण साहित्य आणि इतर वैद्यकीय साधने असतात. परीक्षेच्या दृष्टीने हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण तो वारंवार विचारला जात असतो. Community Health Bag ही एक वैद्यकीय साधनांनी भरलेली बॅग असते, जी आरोग्य सेवा पुरवण्यासाठी कम्युनिटी हेल्थ nurse सोबत किंवा बरोबर घेऊन जात असते. Community Health Bag हे एक आवश्यक आणि अपरिहार्य साधन आहे, जे समुदाय आरोग्य परिचारिका म्हणजेच कम्युनिटी हेल्थ nurse सोबत बाळगत असते जेव्हा ती घरी भेटीसाठी जाते. म्हणजेच कोणती भेट, तर गृहभेट. यामध्ये मूलभूत औषधे आणि त्या गोष्टींचा समावेश आहे ज्या समुदायामध्ये आरोग्य सेवा देण्यासाठी आवश्यक असतात. पुढे आपण बघूया समुदाय बॅग म्हणजेच कम्युनिटी बॅग तंत्राची, कम्युनिटी बॅग टेक्निकची व्याख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, व्याख्या आहे Community Health Bag किंवा समुदाय बॅग हे एक साधन आहे ज्यामध्ये सार्वजनिक आरोग्य बॅगेचा वापर केला जात असतो. याद्वारे nurse त्यांच्या गृहभेटी दरम्यान किंवा घर भेटी दरम्यान सहजतेने आणि स्वच्छतेने nursing प्रक्रियांचे पालन करू शकते, ज्यामुळे वेळ आणि श्रमाची बचत होत असते आणि प्रभावी nursing सेवा देण्याचं किंवा प्रभावी nursing सेवा देण्यासाठी या उद्दिष्टानं ही बॅग ही वापरली जात असते. पुढे आपण बघूया कम्युनिटी हेल्थ बॅगचे उद्दिष्टे. पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे समुदाय भेट प्रभावी बनविणे. दुसरं उद्दिष्ट ते म्हणजे घरी nursing सेवा पुरवणे, म्हणजेच काय, providing nursing care to the doorstep of the patient. म्हणजेच काय, तर पेशंटच्या दरवाजाला जाऊन किंवा पेशंटच्या दारी जाऊन nursing सेवा पुरविणे हा आरोग्य किंवा कम्युनिटी हेल्थ बॅगचा मुख्य उद्दिष्ट असतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये रोगांच्या प्रतिबंधक सेवा देणे, लहान आजारावर उपचार करणे. लहान आजार कोणते, तर जसं की ताप असेल किंवा सर्दी खोकला असेल, अशा आजारांवर उपचार करणे. व पाचवं उद्दिष्ट आहे ते म्हणजे सर्वांसाठी आरोग्य या संकल्पनेला प्रोत्साहन देणे. कम्युनिटी बॅग, ज्याला सार्वजनिक आरोग्य बॅग म्हणूनही ओळखले जाते, ही लायनेन किंवा प्लास्टिक फायबर यांसारख्या सामग्रीपासून बनलेली असते. ही बॅग कम्युनिटी आरोग्य परिचारिका म्हणजेच कम्युनिटी हेल्थ nurse घरगुती भेटी दरम्यान म्हणजेच गृह भेटी दरम्यान महत्वाचे साधन म्हणून वापरत असते.
पुढे आपण बघूया कम्युनिटी बॅगचे भाग, पार्ट्स ऑफ कम्युनिटी बॅग. पहिला पार्ट असतो तो म्हणजे निर्जंतुक विभाग म्हणजे sterile part. Another one is स्वच्छ विभाग म्हणजेच काय तर क्लीन पार्ट. दुसरा असतो साईड पॉकेट आणि शेवटचा असतो तो म्हणजे फ्रंट पॉकेट. दोन साईड पॉकेट, एक फ्रंट पॉकेट. वरचा जो भाग असतो त्याला निर्जंतुक विभाग म्हणजे स्टराईल कंपार्टमेंट असं म्हणतात आणि जो खालचा भाग असतो त्याला क्लीन विभाग म्हणजेच स्वच्छ विभाग किंवा क्लीन कंपार्टमेंट असं म्हणत असतात. एकूण दोन कंपार्टमेंट कम्युनिटी बॅगला असतात. पहिला कंपार्टमेंट असतो स्टराईल कंपार्टमेंट, दुसरा असतो क्लीन कंपार्टमेंट. स्टराईल कंपार्टमेंटला मराठीमध्ये निर्जंतुक विभाग असे म्हणतात व क्लीन कंपार्टमेंटला मराठीमध्ये स्वच्छ विभाग असे म्हणत असतात. त्यानंतर कम्युनिटी बॅगला दोन साईड पॉकेट असतात आणि एक फ्रंट पॉकेट असतं. पुढे आपण बघूया सर्वात पहिला विभाग तो म्हणजे सर्वात पहिला कंपार्टमेंट किंवा सर्वात पहिला भाग तो म्हणजे निर्जंतुक विभाग किंवा स्टराईल कंपार्टमेंट. स्टराईल कंपार्टमेंटचे तीन उपविभाग किंवा तीन सब कंपार्टमेंट्स असतात. स्टराईल कंपार्टमेंटचे तीन सब कंपार्टमेंट्स किंवा तीन उपविभाग असतात. त्यामध्ये पहिला असतो एक मोठा कॅबिन आणि दुसरा असतो दोन लहान कॅबिन. पहिला काय असतो तर एक मोठा कॅबिन आणि दोन लहान कॅबिन. एकूण टोटल जर कंपार्टमेंट आपण बघायला गेलो स्टराईल कंपार्टमेंटमध्ये तर एकूण तीन कंपार्टमेंट किंवा तीन विभाग हे असतात. मी दिलेल्या पीपीटी मध्ये तुम्ही इमेज बघू शकता. त्या इमेज मध्ये तुम्हाला स्टराईल कंपार्टमेंट दिलेला आहे. त्या स्टराईल कंपार्टमेंटमध्ये जो मोठा कंपार्टमेंट आहे तो एकच आहे आणि दुसरे दोन लहान कंपार्टमेंट आहेत. पुढे आपण बघणार आहोत की ह्या कंपार्टमेंटमध्ये कुठकुठल्या वस्तू ठेवल्या जातात. येणाऱ्या काही वेळामध्ये आपण ते देखील बघूया. निर्जंतुक विभागामध्ये म्हणजेच स्टराईल कंपार्टमेंटमध्ये जे मोठं कॅबिन असतं, जे बिग कंपार्टमेंट असतं किंवा बिग कॅबिन ज्याला आपण म्हणत असतो, बिग कॅबिनमध्ये निर्जंतुक साधनं जसे की ड्रेसिंग पॅक इत्यादी इत्यादी वस्तू ठेवण्यासाठी वापरला जात असतो. नंतर जे लहान कॅबिन असतं, स्मॉल कॅबिन, त्या स्मॉल कॅबिनमध्ये आपण थर्मामीटर, कुटुंब नियोजनासाठी वापरण्यात येणारे साधने, औषधं ह्या गोष्टी लहान कॅबिनमध्ये ठेवल्या जात असतात. दुसरा विभाग आहे ज्याला खालचा विभाग, लोअर कंपार्टमेंट किंवा खालचा विभाग देखील म्हटलं जातं, ज्याला दुसरं नाव आहे स्वच्छ विभाग. इंग्रजीमध्ये याला क्लीन कंपार्टमेंट असं म्हणतात. ह्या विभागात स्वच्छ वस्त्र म्हणजे स्वच्छ कपडे ठेवले जात असतात. स्वच्छ विभागामध्ये हात धुण्यासाठी वापरण्यात येणारी साधने, मूत्र तपासणीसाठी वापरण्यात येणारे साधने जसं टेस्ट ट्यूब असेल, मापपट्ट्या म्हणजेच मेजरिंग टेप इत्यादी ठेवले जात असतात.
पुढे आपण बघूया साईड पॉकेट. कशाचे तर कम्युनिटी हेल्थ बॅगचे. कम्युनिटी हेल्थ बॅगला दोन साईड पॉकेट असतात, ज्यामध्ये न्यूजपेपर, पेपर बॅग, अतिरिक्त कॅरी बॅग व प्लास्टिक शीट्स इत्यादी ठेवल्या जात असतात. नंतर एक शेवटचं पॉकेट असतं ते म्हणजे फ्रंट पॉकेट. कम्युनिटी हेल्थ बॅगला जे समोर पॉकेट तुम्ही बघत असतात, पॉकेट खिसा तुम्ही बघत असतात, त्या खिशाला फ्रंट पॉकेट असं म्हणतात, ज्यामध्ये पेन, पेन्सिल, डायरी, प्लास्टिक व ॲप्रॉन इत्यादी वस्तू ठेवल्या जात असतात. कुठे ठेवतात तर फ्रंट पॉकेटमध्ये. कुठे ठेवतात? फ्रंट पॉकेटमध्ये. पुढे आपण बघूया कम्युनिटी बॅगचा कंटेंट. कुठकुठल्या वस्तू कम्युनिटी बॅगमध्ये ठेवल्या जातात हे आपण आता बघूया. पहिला असतो पेपर लाइनिंग, दुसरा असतो कचरा बॅग किंवा कचरा बॅग तयार करण्यासाठी अतिरिक्त पेपर, तिसरा प्लास्टिक ॲप्रॉन. प्लास्टिक ॲप्रॉन ते ॲप्रॉन असतं जे एक वेळा वापरलं की आपण यूज अँड थ्रो, म्हणजे एक वेळा वापरलं की त्याला वापरून काय करू शकतो, नष्ट करू शकतो. त्याला कुठल्या ॲप्रॉन, ते ॲप्रॉनला कोणता ॲप्रॉन म्हणतात तर प्लास्टिक ॲप्रॉन असं म्हणतात. नंतर असतं हँड टॉवेल, साबण आणि साबणाची डिश, थर्मामीटर. दोन थर्मामीटर ठेवले जातात, एक असतं ओरल, दुसरं असतं रेक्टल. त्याच्यानंतर जोड कात्री, सर्जिकल आणि बँडेज. आठवं असतं दोन जोड आर्टरी फोर्सेप, कशा वळणदार आणि सरळ. 11वं साहित्य असतं ते म्हणजे फिटोस्कोप, 12 स्टराईल ड्रेसिंग, 13 कापसाचे गोळे, 14 कॉर्ड क्लॅम्प, 15 अडेसिव्ह टेप, 16 मेजरिंग टेप म्हणजेच मोजमाप पट्टी, 17वं एक जोड स्टराईल ग्लोव्ज, 18 बाळाचे वजन मोजण्यासाठी scale, 19 spirit lamp, 21 test tube holders. 22 विविध सोल्युशन्स हे कम्युनिटी बॅगमध्ये ठेवले जात असतात. तर 22 मध्ये त्या सोल्युशनच्या त्या द्रावणांची यादी ही आपल्याला दिलेली आहे. तर पहिलं असतं ते म्हणजे बिटाडाईन सोल्युशन, दुसरं स्पिरिट, तिसरं सॅव्हलॉन सोल्युशन, चौथं हायड्रोजन परऑक्साईड, पाचवं ॲसिटिक आम्ल, 6 बेनेडिक्ट सोल्युशन. कशासाठी तर लघुमध्ये असणारं साखरेचे प्रमाण तपासण्यासाठी बेनेडिक्ट सोल्युशन हे वापरलं जात असतं. पुढे आपण कम्युनिटी बॅग वापरण्याचे तंत्र बघूया.
पहिलं तंत्र आहे टेक्निक्स ऑफ बॅग टेक्निकचे. आपण टेक्निक्स बघत आहोत, कुठकुठले टेक्निक्स या बॅग टेक्निकमध्ये यूज केल्या जात असतात. टेक्निक्सला मराठी शब्द आहे तंत्र. पहिली टेक्निक आहे ते म्हणजे कम्युनिटी बॅगला आवश्यकतेनुसार आरोग्य सेवा दिली जावी. म्हणजेच काय, तुम्ही एखाद्या विशिष्ट कुटुंबाला गृहभेट दिली, त्या गृहभेटी दरम्यान तुम्हाला असं कळलं की त्या घरातील एका कुटुंब सदस्याला किंवा एका सदस्याला ताप येत आहे, तर अशा वेळी तुमच्या कम्युनिटी बॅगमध्ये काय असायला हवं, तर थर्मामीटर असायला पाहिजे व उपचार देण्यासाठी काय असायला हवं, पॅरासिटामॉलची औषध तुमच्या कम्युनिटी बॅगमध्ये असा उपलब्ध असायला पाहिजे. ही काय झाली तर आवश्यकतेनुसार किंवा कुटुंबाच्या आवश्यकतेनुसार आरोग्य सेवा देणे किंवा गृहभेट देणे. पुढे योग्य कार्यवाहीसाठी कुटुंबाची माहिती आधीच उपलब्ध ठेवून घेतली पाहिजे. म्हणजेच काय, तुम्ही उद्या ज्या कुटुंबाला भेट देणार आहात त्या कुटुंबाची माहिती तुम्ही आदल्याच दिवशी तुमच्याजवळ ठेवायला हवी. कुटुंबियाच्या घरातील वैज्ञानिक आधारित आरोग्य जागरूकता निर्माण करण्याची खात्री करा. काळजी घेताना दयाळू आणि आदरपूर्वक असावे. बॅग तंत्राचे nurse ला nursing प्रक्रियेची अंमलबजावणी करताना वेळ आणि प्रयत्न वाचवायला मदत केली पाहिजे. बॅग तंत्राने एकाच वेळी एकाच व्यक्ती किंवा कुटुंबाला दिलेली एकूण काळजीचे परिणामकारकतेने प्रदर्शन करावे. बॅग तंत्र विविध प्रकारे अंमलात आणता येऊ शकते. इमर्जन्सी धोरणावर, प्रत्यक्ष घरातील परिस्थिती इत्यादी अवलंबून असते. जोपर्यंत संसर्गाचा प्रवास टाळण्याची तत्त्वे पाळली जातात तोपर्यंत. बॅग स्वच्छ ठिकाणी ठेवली पाहिजे, जिथे मुलं किंवा घरातील प्राण्यांपासून किंवा इतर गोष्टींपासून ती बॅग दूषित होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. अशा ठिकाणी बॅगला आपण ठेवायला पाहिजे. बॅग वापरल्यानंतर साहित्य स्वच्छ करायला हवे आणि उकळून त्यांना सुरक्षितपणे बदलून ठेवायला हवे. प्रक्रिया करताना म्हणजेच nursing प्रोसिजर करताना आवश्यक प्रदर्शन टाळा. म्हणजेच काय, तुम्ही ताप तपासत आहात कुटुंबातील सदस्याचा, बरोबर, तर ताप तपासण्याच्या वेळी तुम्हाला फक्त थर्मामीटरचाच वापर करायचा आहे. असं नाही व्हायला हवं की तुम्ही ताप तपासत आहात आणि ताप तपासताना तुम्ही काय करत आहात, बीपी ॲपरेटस बाहेर काढत आहात, स्टेथोस्कोप बाहेर काढत आहात, बरोबर, स्पिरिट लॅम्प बाहेर काढत आहात, टेस्ट ट्यूब काढत आहात, टेस्ट ट्यूब होल्डर बाहेर काढत आहात. तर हे काय झालं, इत्यादी प्रदर्शन. तर अशा वेळी हे इत्यादी प्रदर्शन कम्युनिटी हेल्थ nurse ने टाळायला हवे. बॅगला नियमितपणे स्वच्छ ठेवायला हवे आणि जेव्हा वापरत नसेल तेव्हा ती व्यवस्थितपणे झाकून ठेवायला हवी. हे काय झालं तर तंत्र झालं बॅग टेक्निकचं.
कुठकुठलं तंत्रज्ञान समुदाय बॅग वापरण्याच्या वेळेस, समुदाय बॅग यूज करायच्या वेळेस आपल्याला आपल्याजवळ बाळगायला हवं, ते तंत्रज्ञान आपण बघूया. सर्वात पहिले रुग्णाच्या घरात पोहोचल्यानंतर कुटुंबाच्या सदस्यांचे स्वागत करा, त्यांच्याशी संवाद साधा आणि त्यांच्यासोबत किंवा त्यांचा विश्वास मिळवा. दुसरं, प्लास्टिकची चादर स्वच्छ ठिकाणी पसरवा आणि बॅग त्यावर ठेवा. तिसरं, पाणी मिळवण्यासाठी एक कप किंवा ग्लास मागवा, जर नळाचे पाणी उपलब्ध नसेल तर. बॅग उघडा आणि हात धुण्याचे साहित्य जसे रुमाल असेल, साबणाची प्लेट असेल आणि नखांचा ब्रश असेल हे बाहेर काढा. साबण आणि पाण्याने हात स्वच्छ धुवा. रुमाल वापरून हात कोरडे करा. बॅगमधून ॲप्रॉन काढा आणि जर आवश्यक असेल तर तो घाला. जर आवश्यकता नसेल तो वापरायचा आहे का, तर उत्तर आहे नाही. त्यानंतर बॅग ओपन करा. जी तुम्हाला सामग्री आवश्यक आहे, जी तुम्हाला nursing प्रोसिजर करायला सामग्री आवश्यक आहे ती सामग्री बाहेर काढा आणि बॅग बंद करा. कुठकुठल्या गोष्टी कम्युनिटी बॅग वापरताना लक्षात ठेवायला हव्या ते आपण आता पुढे बघूया. बॅगमध्ये सर्व आवश्यक साहित्य, पुरवठा आणि उपकरणे असावीत जे आपत्कालीन आवश्यकतांची पूर्तता करण्यासाठी वापरता येतील. बॅग आणि त्यातील सामग्री खूप वेळा स्वच्छ केली जावी. पुरवठा बदलला जावा आणि कधीही वापरासाठी तयार ठेवला जावा. बॅग आणि त्यातील सामग्री रुग्णाच्या घरातील कोणत्याही सामग्रीशी संपर्क येणार नाही याची काय करा, दक्षता घ्या. बॅग आणि त्यातील सामग्री स्वच्छ आणि निर्जंतुक मानावी. जर रुग्णांची सामग्री गंधयुक्त आणि दूषित, रुग्णांकडनं वापरली जाणारी साहित्य ही काय मानावी, दूषित आणि गंधयुक्त गृहीत धरली जावी किंवा मानली जावी. बॅगमधील सामग्रीची व्यवस्था वापरकर्त्यांसाठी सर्वात सोयीची असावी, ज्यामुळे कार्यक्षमतेत सुधारणा होईल आणि गोंधळ टाळता येईल. प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजेच कोणती प्रक्रिया, nursing प्रोसिजर पूर्ण करा. वापरलेली किंवा गंधयुक्त सामग्री वेगळी ठेवा आणि योग्य पद्धतीने त्या सामग्रीचे निर्जंतुकीकरण करा.
गंधयुक्त किंवा निर्जंतुक उपकरणांसाठी वेगळी बॅग वापरा. प्रक्रिया संपल्यावर आपले हात स्वच्छ धुवा. सामग्री बॅगमध्ये ठेवा. आपली सेवा नोंदवा. बॅग ताबडतोब बंद करा. वापरलेले कागद, वापरलेली बाजू आत घालून मोडा. ताबडतोब अहवाल लिहा. आपली पुढील भेट कळवा. कचरा बॅग फेकून द्या किंवा जाळा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं community bag, community health bag. Community bag हा प्रश्न तुम्हाला BSc nursing असो अथवा जनरल nursing मिडवायफरी असो, GNM असो अथवा ANM असो, या परीक्षेमध्ये 15 मार्काला हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. या प्रश्नाचं महत्व आपल्या परीक्षेमध्ये खूप खूप महत्वाचं आहे. तर मी एक छोटासा प्रयत्न केला माझ्याकडनं तो टॉपिक, तो मुद्दा सोपा करण्याचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अजून काही बदल हवा असेल किंवा भाषेमध्ये अजून काही बदल हवा असेल तो देखील कळवा.